नमस्कार, आज आपण शेवग्याच्या शेंगांची भाजी करणार आहोत. खूप छान होते ही भाजी आणि खूप हेल्दी आहेत हे शेवग्याच्या शेंगा. त्याचे भरपूर फायदे आहेत, ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. चला मग वेळ न घालवता सुरुवात करूया. ह्या मी 4-5 शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहेत. शेंगा नेहमी लांब सडक बघून घ्यायच्या आणि हिरवट बघून घ्यायच्या, म्हणजे त्या ताज्या असतात. आता ह्या कापून एवढे छोटे छोटे तुकडे करून त्याची साल काढून टाकायची, अशा प्रकारे सोलायचे. हे बघा, असे सगळे तुकडे करून घेऊया. हे बघा, हे तुकडे झाले आहेत. आता आपण भाजी बनवूया. हे मी तेल घेतलं आहे, अर्धा चमचा जिरं घेतलं आहे, अर्धा चमचा तीळ घेतले आहेत सफेद, पाव चमचा हिंग. थोडंसं परतून घेऊया, फ्लेवर ॲब्झॉर्ब होऊ दे. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे. आता तो मऊ होईपर्यंत छान परतून घेऊया. मऊ झाला आहे. आता मी यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालत आहे, ती पण परतून घेऊया. आता यामध्ये मी 2 बारीक चिरलेले टोमॅटो घालत आहे, ते पण आपण मऊ होईपर्यंत परतून घेऊया. गॅस स्लो ठेवा. आता यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा लाल तिखट परतून घेऊया. आता हा मी मालवणी सुक्या खोबऱ्याचा मसाला केला आहे, तो मी अर्धा वाटी घालत आहे. हा कसा बनवायचा याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही ती पाहू शकता. आणि तेही आता छान परतून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी घातलं आहे, कारण की ते खाली लागू नये म्हणून, आणि परतून घ्यायचं व्यवस्थित. आता आपण हे जे कापून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा त्या घालूया आणि बटाटा, एक बटाटा मी कापून घेतला आहे तोही घातला आहे. छान परतून घेऊया आणि आता यामध्ये पाणी घालूया. आपल्याला जेवढं पातळ हवं तसं कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करूया. मिक्स करूया व्यवस्थित. यामध्ये चवीप्रमाणे सेंधव मीठ घालत आहे मी. कसुरी मेथी थोडीशी घातली आहे, मस्त टेस्ट येते कसुरी मेथीने. आणि आता हे आपण झाकण मारून 15 ते 20 मिनिटं स्लो गॅसवर शिजवायचं आहे. शेंगांचा कलर चेंज झाला की समजायचं शेंगा शिजल्या आहेत. आणि बटाटा आपण जरा चमच्याने तोडून बघूया, शिजले आहेत दोन्ही. आता यामध्ये मी 1 चमचा गरम मसाला घालत आहे आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घालत आहे.
गरम मसाला शेवटी घातला कारण की शेवटी गरम मसाला घातल्यामुळे मस्त टेस्ट येते. छान मिक्स करायचं आणि आता गॅस बंद करायचा आणि 10 मिनटं तसंच ठेवून द्यायचं. हा गरम मसाला कसा बनवायचा त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. शेवगाच्या शेंगामध्ये भरपूर प्रमाणात calcium, zinc, selenium, iron, vitamin C, vitamin B12 असतं. शेवगाच्या शेंगा हाडांसाठी, किडनीसाठी, थायरॉईडसाठी, डायबिटीज पेशंटसाठी खूप चांगले असतात. रोगप्रतिकारशक्ती वाढते, आपलं ब्लड प्युरिफाय होतं, डायजेशनसाठी चांगलं असतं, ब्लड शुगर लेवल रेग्युलेट होते, प्रेग्नेंट वुमेनसाठी चांगलं असतं. असे त्याचे भरपूर फायदे आहेत. आणि या शेंगांमध्ये दुधापेक्षा 4 पटीने जास्त कॅल्शियम असतं. तेव्हा तुम्ही लहान मुलांना यामध्ये फक्त थोडंसं मीठ आणि हळद घालून उकडून जरी दिल्यात तरी त्यांच्या कॅल्शियमची पूर्तता पूर्ण होऊ शकते. तर तुम्ही याचा आहारात नक्की समावेश करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन व्हिडिओ येईपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. Bye, thank you.